याबद्दल थोडक्यात.
मी 4 नोव्हेंबरला महसूल मंत्री यांचं जनता दरबार लागतं त्यांच्या जनसेवा कार्यालयात, तिथे मी गेली असता सकाळी मी 11 वाजेला तिथे पोचले. माझी नाव नोंदणी झाली. त्याच्यानंतर मी दिवसभर तिथे बसून होती. मी संध्याकाळी 5:30च्या आसपास माझ्या स्वतःच्या हाताने विखे साहेबांच्या हातामध्ये माझा जो तक्रारी अर्ज आहे तो मी दिला. त्यांना मी सांगितलं की संगमनेर सिटी पोलीस स्टेशनमधून मला PSI Kalpesh Dabhade, Farzana Patel madam आणि स्वाती बोर मॅडम यांच्याकडनं मला या या प्रकारची वागणूक भेटली आहे. मला महार म्हणून कल्पेश दाभाडे यांनी मला अपमान केला, माझा महार म्हणून मला ऑफिसच्या बाहेर कालवलं. माझ्याकडे 2 लाखाची खंडणी मागितली. त्या मॅडमनी, फरजाना पटेल उपनिरीक्षक, त्या मॅडमनी 50,000ची खंडणी मागितली आणि तिने 15 लाखाची खंडणी मागितली. तर मला या संदर्भामध्ये मला तुमची मदत हवी आहे आणि तुम्ही मला याच्यातून न्याय मिळवून द्यावा म्हणून मी त्यांना विनंती केली असता त्यांनी माझ्यासमोरच त्यांच्या PAने वाकचौरे साहेबांना, सोमनाथ वाकचौरे साहेबांना, DYSP यांना फोन केला असता त्यांनी सांगितलं की या महिलेची जी काही तक्रार आहे ती सर्व तुम्ही ऐकून त्या महिलेला लवकरात लवकर न्याय द्यावा असं त्यांना सांगितलं असता त्यांना त्यांचा नंबर मला दिला. मला सांगितलं तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही त्यांना जाऊन भेटा. त्यांनी मला सांगितलं तुम्ही उद्या सकाळी म्हणजे 5 तारखेला सकाळी जाऊन तुम्ही त्यांची भेट घ्या. मी 5 तारखेला सकाळी त्यांना कॉल केला असता ते मला म्हटले की मी आज इथे नाहीये, मी अकोल्याला जाणार आहे, तर तुम्ही आज काही येऊ नका, तुम्ही संध्याकाळी 4 वाजेला या. मी 4 वाजता कॉल केला असता त्यांनी कॉल उचलला नाही. मग मी पिंपरीमधनं 4 वाजता निघाले. तिथे पोचायला मला संगमनेरला जवळपास 5:30 ते 6 झाले. मी तिथे गेल्यानंतर त्यांना कॉल केला असता ते म्हटले मी अकोल्यामध्ये आहे, तुम्ही मला उद्या आश्वीमध्ये भेटा. उद्या म्हणजे 7 तारखेला तुम्ही मला आश्वीमध्ये भेटा. मी 7 तारखेला त्यांना आश्वीमध्ये भेटले. आश्वीमध्ये भेटल्यानंतर माझ्याबरोबर माझा मुलगा स्वप्नील संजय पारखे आणि पत्रकार युनुस पठाण हे माझ्याबरोबर, इनामदार, सॉरी, युनुस इनामदार हे माझ्याबरोबर होते. आणि युनुस इनामदार हे वाकचौरे साहेबांचे मित्र असल्या कारणाने ते माझ्यासोबत आले होते की मी साहेबांना तुमच्याबद्दल सांगेल व म्हणून ते माझ्याबरोबर आले होते. त्यांना मी माझ्या हाताने अर्ज दिला आणि त्यांना सांगितलं की साहेब अशा अशा प्रकारे माझ्यावरती अन्याय झाला आहे, तर त्याची तुम्ही चौकशी करा. त्यांना विखे साहेबांनी कॉल केलेला असल्यामुळे त्यांनी मला समजूतदारपणाने सांगितलं की ठीक आहे, तुम्ही तुमचा मुलगा हजर करा, आम्ही काही त्याला जास्त मारहाण करणार नाही, त्याचं जामीन होईपर्यंत आम्ही त्याला जेलमध्ये ठेवू आणि तुमचा जामीन तुम्ही करून घ्या, तुमच्या पद्धतीने तुमच्या मुलाला आणा, त्याचाही जामीन करून घ्या. एवढी मला त्यांनी सांगितलं 2 शब्द आणि मी तपास करतो असं सांगून कुठल्याही प्रकारचा तपास अद्यापही केलेला मला.
Sangamner city police station PSI Kalpesh Dabhade यांच्याकडनं खूप घृणास्पद वागणूक भेटली.
काय बोलले नेमके शब्द काय होते तुम्हाला बोलताना?
त्यांनी मला सांगितलं, तू आरोपी आहेस, आरोपीसारखी राहा, तुला आता तुझं पोस्ट PM medical करून तुला जेलमध्ये टाकणार रात्री 10 वाजेला. पुन्हा माझ्याकडे 2 लाखाची खंडणी मागितली आणि मला अर्वाच्या शब्दामध्ये बोलून माझा मोबाईल हिसकावून घेतला, मला मारायला धावले आणि खूप आता तू रात्रीचे 10 वाजले, तू मला 2 तासामध्ये 15 लाख रुपये, मला स्वतः त्या स्त्रीला पडला 15 लाख रुपये आणि मला 2 लाख रुपये दिले तर ठीक आहे, नाहीतर सकाळी 8 वाजता तुझ्या घरी येऊन तुझी जमीन, तुझं घर आणि तुझं बँकेचे खाते सर्व बंद करून त्याचं सगळं विकून ते देईल. हे मला कल्पेश दाभाडे साहेबांचं हा सर्वात आणि घाणेरडा अनुभव आलेला. त्याच्यानंतर फरजाना पटेल या तपास अधिकारी उपअधीक्षक हो, त्यांनी पण मला 50,000ची खंडणी मागितली आणि ती खंडणी जर मी दिली नाही त्यांना तर त्या मला अटकपूर्व जामीन होऊ देणार नाही, माझ्या मुलाला कमीत कमी 10 ते 15 वर्षाची शिक्षा करणार असं त्यांनी मला दम देऊन सांगितलं. तुम्ही 50,000 दिले तर तुमचा जामीन होऊ देईल, नाही तर तुमचा जामीन होऊ देणार नाही, असं मला फरजाना पटेल मॅडमनी फोनवर पण सांगितलं, समोर पण सांगितलं आणि माझ्या वकिलांना पण सांगितलं.
संबंध कसे आहेत?
पोलीस अधिकारी कल्पेश दाभाडे PSI या महिलेचे संबंध खूप क्लोज आहेत. ते माझ्याकडे CCTV फुटेजमध्ये पण कैद झालेलं आहे. मी ते पोलीस स्टेशनमधूनच CCTV footage आणलेले आहे आणि ते CCTV footage मी ते पण मी दाखवू शकते मीडियाला की याच्यामध्ये जर एखादी फिर्यादी स्त्री आणि PSI असं कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये जाऊन एकदम प्रेमीयुगाला सारखं बोलू शकत नाही किंवा एकमेकांना सल्लामसलत करू शकत नाही, हे त्याचा प्लस पॉईंट आहे. मला अद्याप न्याय मिळालेला नाहीये. मला न्याय मिळावा म्हणून मी Swati Bhor madam additional SP Shrirampur या मॅडमकडे गेली असता त्या महिला आहेत, महिला अधिकारी आहेत, मी एक महिला आहे, तर ते माझी तक्रार ऐकून घेतील, मला सहानुभूती देतील की तुम्ही एक स्त्री आहात, तुम्हाला त्रास होतोय आणि ते ऐकून घेतील म्हणून मी त्यांच्याकडे गेली असता 27 नोव्हेंबर, मी 27 ऑक्टोबरला त्यांच्याकडे गेली तर त्यांनी मला अर्वाच्या शब्दामध्ये सांगितलं की तुम्हाला लाज वाटत नाही का, सरकारी ऑफिसरवरती तुम्ही त्यांना आरोपी म्हणून तुम्ही त्यांना हिनवताय, त्यांच्यावर तक्रार करताय, आरोपी म्हणताय तुम्ही त्यांना, तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये यायचं नाही आणि खोट्या तक्रारी हे करायच्या नाही. आणि त्यांनी तुम्हाला, मी त्यांना सांगितलं, मॅडम ते रात्री अपरात्री केव्हाही तपासाला बोलवतात, मी आजारी. मग तू आजारी आहे त्याला मी काय करायचं? पोलीस अधिकारी आहेत ते, पोलीस अधिकारी रात्री अपरात्री, रात्री 12ला, 1ला, 2ला कधीही तुला चौकशीसाठी बोलवतील असं म्हणून आणि पुन्हा माझ्या ऑफिसला यायचं नाही असं म्हणून त्या स्वाती भोर मॅडमने मला ऑफिसच्या बाहेर काढलं 27 तारखेला, 27/10/2023ला. त्याच्यानंतर मी वाकचौरे साहेबांकडे गेले असता 7 नोव्हेंबरला मी वाकचौरे साहेबांकडे गेले असता वाकचौरे साहेबांनी मला मदतीचं आश्वासन दिलं, परंतु त्यांनी कुठलीही मदत केलेली नाही. अद्यापही कुठलीही मदत केलेली नाही, कुठली चौकशी केलेली नाही, काहीही केलेलं नाही.
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे तुम्ही गेला होतात, तिथे कसा अनुभव आला, तिथे काय झालं आणि पुढे पोलिसांनी त्याची कशी दखल घेतली याबद्दल थोडक्यात सांगा.
मी 4 नोव्हेंबरला महसूल मंत्री यांचं जनता दरबार लागतं त्यांच्या जनसेवा कार्यालयात, तिथे मी गेली असता सकाळी मी 11 वाजेला तिथे पोचले. माझी नाव नोंदणी झाली. त्याच्यानंतर मी दिवसभर तिथे बसून होती. मी संध्याकाळी 5:30च्या आसपास माझ्या स्वतःच्या हाताने विखे साहेबांच्या हातामध्ये माझा जो तक्रारी अर्ज आहे तो मी दिला. त्यांना मी सांगितलं की संगमनेर सिटी पोलीस स्टेशनमधून मला PSI Kalpesh Dabhade, Farzana Patel madam आणि स्वाती भोर मॅडम यांच्याकडनं मला या या प्रकारची वागणूक भेटली आहे. मला महार म्हणून कल्पेश दाभाडे यांनी मला अपमान केला, माझा मार म्हणून मला ऑफिसच्या बाहेर कालवलं. माझ्याकडे 2 लाखाची खंडणी मागितली. त्या मॅडमनी, फरजाना पटेल उपनिरीक्षक, त्या मॅडमनी 50,000ची खंडणी मागितली आणि जी तिने 15 लाखाची खंडणी मागितली. तर मला या संदर्भामध्ये मला तुमची मदत हवी आहे आणि तुम्ही मला याच्यातून न्याय मिळवून द्यावा म्हणून मी त्यांना विनंती केली असता त्यांनी माझ्यासमोरच त्यांच्या PAने वाकचौरे साहेबांना, सोमनाथ वाकचौरे साहेबांना, DYSP यांना फोन केला असता त्यांनी सांगितलं की या महिलेची जी काही तक्रार आहे ती सर्व तुम्ही ऐकून त्या महिलेला लवकरात लवकर न्याय द्यावा असं त्यांना सांगितलं असता त्यांना त्यांचा नंबर मला दिला. मला सांगितलं तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही त्यांना जाऊन भेटा. त्यांनी मला सांगितलं तुम्ही उद्या सकाळी म्हणजे 5 तारखेला सकाळी जाऊन तुम्ही त्यांची भेट घ्या. मी 5 तारखेला सकाळी त्यांना कॉल केला असता ते मला म्हटले की मी आज इथे नाहीये, मी अकोल्याला जाणार आहे, तर तुम्ही आज काही येऊ नका, तुम्ही संध्याकाळी 4 वाजेला या. मी 4 वाजता कॉल केला असता त्यांनी कॉल उचलला नाही. मग मी पिंपरीमधनं 4 वाजता निघाले. तिथे पोचायला मला संगमनेरला जवळपास 5:30 ते 6 झाले. मी तिथे गेल्यानंतर त्यांना कॉल केला असता ते म्हटले मी अकोल्यामध्ये आहे, तुम्ही मला उद्या आश्वीमध्ये भेटा. उद्या म्हणजे 7 तारखेला तुम्ही मला आश्वीमध्ये भेटा. मी 7 तारखेला त्यांना आश्वीमध्ये भेटले.
आश्वीमध्ये भेटल्यानंतर माझ्याबरोबर माझा मुलगा स्वप्नील संजय पारखे आणि पत्रकार युनुस पठाण हे माझ्याबरोबर, इनामदार, सॉरी, युनुस इनामदार हे माझ्याबरोबर होते आणि युनुस इनामदार हे वाकचौरे साहेबांचे मित्र असल्या कारणाने ते माझ्यासोबत आले होते की मी साहेबांना तुमच्याबद्दल सांगेल व म्हणून ते माझ्याबरोबर आले होते. त्यांना मी माझ्या हाताने अर्ज दिला आणि त्यांना सांगितलं की साहेब, अशा अशा प्रकारे माझ्यावरती अन्याय झाला आहे, तर त्याची तुम्ही चौकशी करा. त्यांना विखे साहेबांनी कॉल केलेला असल्यामुळे त्यांनी मला समजूतदारपणाने सांगितलं की ठीक आहे, तुम्ही तुमचा मुलगा हजर करा, आम्ही काही त्याला जास्त मारहाण करणार नाही, त्याचं जामीन होईपर्यंत आम्ही त्याला जेलमध्ये ठेवू आणि तुमचा जामीन तुम्ही करून घ्या, तुमच्या पद्धतीने तुमच्या मुलाला आणा, त्याचाही जामीन करून घ्या. एवढी मला त्यांनी सांगितलं दोन शब्द आणि मी तपास करतो असं सांगून कुठल्याही प्रकारचा तपास अद्यापही केलेला नाहीये. आणि ह्या सर्व यंत्रणेमध्ये मला इतका भयंकर त्रास झाला, इतका भयंकर त्रास झालाय. मी बीपीचा पेशंट आहे, मला मणक्याचा त्रास आहे. एवढं सगळं असताना कमवणारी मी आहे, माझा पती आहे. आता मी तर आधूच आहे, माझा पती काही तुटपुंज कमवल त्याच्यावरती आणि माझा मुलगा जे दुधाचं करतोय त्याच्यामध्ये आमचा उदरनिर्वाह चालतो. पण ह्या सर्व टेन्शनमध्ये समजा माझा बीपी वाढला, मला अटॅक आला, मी मेली, तर याला जबाबदार हे सर्वचे सर्व पोलीस लोक राहणार आहेत. जी काही यंत्रणा आहे ही सर्वचे सर्व त्याला जबाबदार राहणार आहे.